तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्लॉग आजच्या आजच्या एका व्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं.
हम्म.
अर्पिता ताई काय तर बोलायचं म्हणते, तर लय वेळ झालं माझ्या डोक्याच्या मागं नुसते cut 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 लावली बघा.
काय काय माणसं काय करायलेत माहितीये का?
किती हा
आमचा नाद करायलेत, आमचा आमचा अजिबात आमचा नाद करायचा नाही कुणी, सांगायला लागले आता एका शब्दात
तर तुम्हाला मी तर तुम्हाला मी सांगतोय, मी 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 तर मी Bhagwat gude तुम्हाला स्पष्ट सांगतोय आणि माझ्यासोबत Arpita gude पण स्पष्ट सांगते त्या.
अजिबात आमचा नाद करायचा नाही कुणी.
हा तुम्हाला पण मी मराठी सांगालोय,
आणि शेवटची वेळ आहे, सतरा सांगायला आम्हाला काम नाही.
फक्त एकदा सांगणार आम्ही, त्याच्यामुळं हा
हा एकदा म्हणजे एकदाच हो का, तुम्हाला मी एकदा सांगते, असं आमचे नाद सतरा जणांनी केलता, पण त्यांचं नाद करून इतकं वाटोळं इतकं वाटोळं झालं का नाही, काही नावच काढू नका मग. कारण आम्ही आमचं आधीच वाटोळ झालेलं आहे, आम्ही वाटोळ झालं त्यांचे नाद गेला त्यांनी, मग त्यांचं पण वाटोळ झालं. त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला सांगायला लागलो, प्रेमानं प्रेमानं सांगायला लागलो आम्ही, आमच्या नादाला लागू नका. कारण कसं माहित आहे का, आमच्या नादाला लागचाल आमचं इतर वाटोळ झालं, मग तुमचं पण वाटोळ होईल, म्हणून आमच्या नादालाच लागू नका तुम्ही. आम्हाला महत्व सांगायचं म्हणजे हेच होतं का नाही?
हा तू बोलते ते खरं शंभर टक्के.
हम्म तुम्ही काय
याचा मला याचा मला तुला फुल सपोर्ट आहे, कळालं का? माझा तुला फुल, मला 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 काय म्हणायचंय,
मला आणि फुला करू नका, नीट बोला जरा स्पष्ट. काय खाल्लं बिल्लं का नाही? उग मला फुलं मला फुलं करू नका, नीट नीट स्पष्ट बोलायचं.
अगं मला काय म्हणायचंय, माझा तुला फुल सपोर्ट आहे, कळालं? मला असं म्हणायचं होतं ग.
हा फुल ह्यांचा पण फुल सपोर्ट आहे, तर तुमचा पण आम्हाला फुल सपोर्ट असू द्या.
हा.
कसं माहिती आहे का, आमचं तुम्ही मित्र असल्यामुळे आम्ही प्रेमानं सांगायला लागलो हो.